आपल्या इथे एक सिस्टम झालेला आहे, एका प्रकारचा प्रवाह झालेला आहे. त्या प्रवाहात सगळ्याच प्रकारचे कार्यकर्ते, नेते हे अनेक वर्षापासून वाहत चाललेले आहेत. त्याच्या विरोधात, त्या प्रवाहाच्या विरोधात जर काम करायचं तर निश्चितपणे जे सगळे दुखावलेले असतात ते एकत्रित त्या ठिकाणी अटॅक हे करणारच. बरं, मी 21व्या वर्षी निवडणूक लढवली आणि निवडून आलो ते अशा ठिकाणी, अशा
परिस्थिती
परिस्थितीत की आपल्या इथे एकंदर आपण पाहिलं तर एक जातीय राजकारण कुठेतरी हे आहेच, हे नाकारता येणारच नाही. आणि अशा परिस्थितीत माझ्या कुटुंबात इन मीन मी, माझी आई आणि वडील, माझ्या समाजाची 5 घरं नसताना त्या ठिकाणी लोकांनी मला डोक्यावर उचलून घेतलं, प्रस्थापितांना पाडलं.
नक्की.
त्याच्यामुळे अनेक लोकांना त्या गोष्टींचा राग होताच.
नमस्कार मंडळी, आपण आपले बदलापूर प्रस्तुत रोखठोक या सदरामध्ये पहिल्या भागात या बदलापूर शहरामधील एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आशिष दामले यांच्याबरोबर चर्चा केली. आता आपण दुसऱ्या भागात आपण भेटत आहोत आणि ते असे प्रश्न आहेत की त्या प्रश्नावर आजपर्यंत कधी आशिष दामले बोलले नसतील आणि या प्रश्नाकडे आपण वळत आहोत. मला सांगा बरं, ते गाजलेलं ते मध्ये मठाचं प्रकरण काय?
ते प्रकरण वगैरे काही नाही. तो विषय असा असतो की ज्यावेळेस एखादा व्यक्ती त्याच्या करिअरच्या किंवा लाईफच्या हायेस्ट पॉईंटला जाऊ शकतो हे ज्यावेळेस विरोधकांना कळतं त्यावेळेस एखादी छोटी गोष्ट जरी आपल्याकडनं चुकली तर ती सगळेजण त्याला आता कसा उठून द्यायचा नाही ह्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्नात असतात.
पण खूप गाजलं होतं ते प्रकरण, अगदी सर्व मीडियामध्ये, सगळ्या जी 24 तास एबी सगळीकडे ते चर्चेला आलेलं होतं ते.
त्यातला तर त्यातलाच तो भाग आहे की ज्यावेळेस तुम्हाला सगळं फेम आणि सगळं असतं आणि कुठलंच इतर गोष्टीत तुमच्यावर आरोप कुठले होऊ शकत नाही, म्हणजे तुमच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल, भ्रष्टाचाराच्या बाबतीत असेल, कामाच्या बाबतीत असेल, कोणाकडे काय मागितलं नाहीये, कोणाशी कधी काही चुकीचं वर्तणूक केली नाही, अशा पद्धतीने जेव्हा कुठेच अडकवता येत नाही तेव्हा अशा कुठल्या तरी माध्यमातून त्यावेळेस आपण कसं अडकवता येईल. आणि ह्याचं खरं अगदी सांगायचं तर काय झालं की अगदी कमी वयात, म्हणजे मी नगरसेवक झालो हे वयाच्या 21व्या वर्षी एक यंगेस्ट कॉर्पोरेटर म्हणून, म्हणजे जसं आपण मगाशी रिटायरमेंटचं एज आणि हे सगळं डिस्कस केलं, तसं माझं हे थिंकिंग आहे की राजकारणात येण्याचं जे वय आहे ते आत्तापर्यंत असं म्हटलं जायचं की 35च्या पुढेच लोक राजकारणात येतात, म्हणजे 35 नंतर. पण ते कुठेतरी ती थिंकिंग बदलून 21व्या वर्षी राजकारणात त्या ठिकाणी आल्यानंतर काही गोष्टी चुकीच्या होत्या. म्हणजे 21, 22 वय हे असं असतं की कॉलेज जीवन आणि कॉलेज लाईफ अशा पद्धतीचं एखाद्या तरुणाचं वय असतं आणि त्याच्यातलं म्हणजे अगदी स्पष्ट बोलायचं तर गद्दे पंचवीशी म्हणतो आपल्याकडे, म्हणजे त्या पंचवीशीत वय माणूस एका प्रकारे गधडा असतो.
बरोबर,
तर अशा पद्धतीत काही चुका घडत असतात, परंतु अगदी त्याचा खूप मोठ्या प्रमाणात बाऊ केला गेला आणि एखाद्याचं राजकीय करिअर किंवा एखाद्याला आयुष्यातून कसं उठवता येईल ह्याच्यासाठी पुरेपूर प्रयत्न अगदी केंद्रापासून ते आपल्या गल्लीपर्यंत झाले
बाऊ केला. म्हणजे बघता बघता आशिष दामले सामाजिक कामात सक्रिय होते, नंतर ते राजकारणात आले. राजकारणात त्यांचं वाढता प्रभाव, कमी वयात त्यांनी केलेलं काम हे विरोधकांना कुठंतरी टोचत होतं आणि म्हणून विरोधकांनी उठवलेलं हे किंवा त्याचा मोठा बाव केलेलं हे प्रकरण होतं.
असंच म्हणावं लागेल. कारण की आपल्या इथे एक सिस्टम झालेला आहे, एका प्रकारचा प्रवाह झालेला आहे. त्या प्रवाहात सगळ्याच प्रकारचे कार्यकर्ते, नेते हे अनेक वर्षापासून वाहत चाललेले आहेत. त्याच्या विरोधात, त्या प्रवाहाच्या विरोधात जर काम करायचं तर निश्चितपणे जे सगळे दुखावलेले असतात ते एकत्रित त्या ठिकाणी अटॅक हे करणारच. बरं, मी 21व्या वर्षी निवडणूक लढवली आणि निवडून आलो ते अशा ठिकाणी, अशा
परिस्थितीत.
परिस्थितीत की आपल्या इथे एकंदर आपण पाहिलं तर एक जातीय राजकारण कुठेतरी हे आहेच, हे नाकारता येणारच नाही. आणि अशा परिस्थितीत माझ्या कुटुंबात इन मीन मी, माझी आई आणि वडील, माझ्या समाजाची 5 घरं नसताना त्या ठिकाणी लोकांनी मला डोक्यावर उचलून घेतलं, प्रस्थापितांना पाडलं.
नक्की,
त्याच्यामुळे अनेक लोकांना त्या गोष्टींचा राग होताच. वयाच्या 25व्या वर्षी मी विधानसभेची निवडणूक लढवली.
हो,
म्हणजे ज्या वेळेस इतर सगळे जे उमेदवार होते ते 65, 60, 55 असं वय असताना मी त्या ठिकाणी 25व्या वर्षी ॲग्रेसिव्हली विधानसभा लढवली.
नक्की नक्की,
आणि विधानसभा झाल्यानंतर म्हणजे विधानसभेच्या वेळेसचे जर तुम्ही माझे काही क्लिप्स पाहिली, भाषणं पाहिली, तर जे लोकांच्या मनात आहे आणि जी खतखत आणि एका तरुणाला जे वाटतं की मी I should do this change, अशा प्रकारचं जी भावना असते ती उघडपणे बोलून दाखवली होती.
ओके,
आणि मी मगाशीच माझ्या मुलाखतीत तुम्हाला सांगितलं की आपल्या शहरामध्ये साधारणतः असं आहे की हेड पण माझा आणि टेल पण माझा. त्याच्यामुळे असं असताना त्या ठिकाणी मी एक फॉरेन पार्टिकल सारखा राजकारणात त्यांच्यामध्ये आलो, हे काय फारसं कोणाला भावणारं नव्हतं. मी ही गोष्ट डिनाय करणारच नव्हती की काही करणार नाही की माझी चूक नव्हती, परंतु ते एवढूशा चुकेचं बाकी सगळ्यांनी एवढा मोठा भाव केला की आता ह्याला कायमस्वरूपी आपण हद्दपार करून ह्याचं आयुष्य संपून टाकायचं, अशा पद्धतीने प्रयत्न झाले आणि हे सर्वांना माहिती.
अच्छा, असो काही असू द्या, परंतु या सर्वातून तुम्ही परत एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा एकदा आपलं व्यक्तिमत्व निर्माण केलं आणि ते लोकांच्यापर्यंत, दर्शकांच्या समोर आणलं. आणि मला एक तुमच्याबाबत कौतुक वाटतं की अख्ख्या ठाणे जिल्ह्यानं येऊन बघावं असं तुम्ही तुमच्या स्वतःच्या वास्तूमध्ये, आज खरं तर बघायला गेलं तर एक इंचभर जागा कोणी सोडत नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाचनालय भव्य प्रमाणात ग्रंथ भांडार उपलब्ध करून दिलं लोकांच्यासाठी आणि खूप मोठं काम आहे ते. त्याचप्रमाणे तुम्ही एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि त्या तत्वानुसार तुम्ही एक हे तुम्ही काढून दिलं, अभ्यासिकासुद्धा उपलब्ध करून दिली, हे खूप तुमचं चांगलं काम आहे. तर ते तो उभारण्याचा उद्देश काय तुमचा?
तर मी पहिली निवडणूक लढवली 21 वर्षाचा असताना, त्यावेळेसच माझा एजेंडा हा फिक्स होता की मला काय करायचंय. आणि मला अभिमानाने तुम्हाला सांगावं असं वाटतं, माझ्या पहिल्या निवडणुकीतला जो वचननामा होता तो अजूनही माझ्या ऑफिसातल्या माझ्या ड्रॉवरमध्ये. सांगायचा हेतू काय की मी काय करणार आहे ही फक्त आश्वासनं नव्हती, तर ती पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझ्यावर होती. बरं, 21व्या वर्षी राजकारणात आल्यामुळे तरुणांचा मोठा मला त्या ठिकाणी सपोर्ट मिळाला.
नक्की.
आणि तरुणांचे प्रश्न काय आहेत, तरुणांसाठी आपण काय केलं पाहिजे हा विचार करत असताना UPSC, MPSCचे मोठ्या प्रमाणात बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, कर्जतपासून हे परीक्षेला, स्पर्धा परीक्षांना अपियर होतात आणि एक वाचन संस्कृती निर्माण व्हावी. म्हणजे ज्या वेळेस मी त्या ठिकाणी महाराष्ट्रभर फिरतो तेव्हा पूर्वी आम्ही सांगायचो की बदलापूर, तर कोणाला बदलापूर माहीतही नसायचं. ज्या पद्धतीने विलेपार्ले शहर असेल, डोंबिवली असेल, अशा पद्धतीने बदलापूर हे एक सांस्कृतिक शहर आहे, परंतु त्या शहराची ओळख चांगले तरुण घडवून, दर्जेदार लायब्ररीज करून, नाट्यगृह करून, महिलांसाठी त्या ठिकाणी बचत गट भवन असेल, महिलांच्या हाताला काम, या सगळ्या पद्धतीचं एक मॉडेल जर आपण केलं तर बदलापूरचं नाव आपण महाराष्ट्रात पुढे आणू शकतो. ही माझी पहिल्यापासून थिंकिंग होती. आणि म्हणूनच असं भव्य की बाबासाहेबांनी सांगितलंय की वाचाल तर वाचाल, आणि बदलापूरमध्ये बाबासाहेबांचा मोठा इतिहास असताना या बदलापूर शहरात कोणतंही बाबासाहेबांचं त्या ठिकाणी मॉन्युमेंट किंवा पुतळा उभारण्यापेक्षा बाबासाहेबांच्या आठवणीतलं असं ग्रंथालय असावं की ज्याने बदलापूरची ओळख उजळून निघेल की बदलापूरमधलं ते ग्रंथालय जिथे 2 लाख त्या ठिकाणी पुस्तकं आहेत, जिथला मुलगा IPSचा टॉपर आहे, IAS परीक्षा स्पर्धा परीक्षा दिली. आजही मी अभिमानाने सांगतो की जळगावात गेलो, त्या ठिकाणी चाळीसगावला गेलो, नाशिकला गेलो की तिथे आवर्जून माझ्या लायब्ररीतला मुलगा भेटतो आणि सांगतो मी इथला तहसीलदार आहे.
क्या बात. नक्की
ह्याच्यापेक्षा मोठं त्या ठिकाणी कुठलाच आनंद नाही.
नक्की नक्की. नाही, माझ्या ऐकिवात सुद्धा आहेत, ज्यावेळी या बदलापूरमध्ये एखादा नौका माणूस येतो आणि त्याला माहिती आहे की बदलापूरमध्ये एक बाबासाहेब आंबेडकर मोठं ग्रंथ भांडार आहे आणि तो नक्कीच तिथे येतो, तिथे भेट देऊन जातो. ही बदलापूरकरांसाठी खूप चांगली गोष्ट आहे. पण अनेक तुमची सामाजिक कामं आहेत, त्यामध्ये एक ताईज किचन, या किचनच्या माध्यमातून अनेक जणांना आपण तिथून अन्नदान देण्याची व्यवस्था केली. हे खूप मोठं गोष्ट आहे. माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात मोठं दान असेल तर ते अन्नदान आहे. उदाहरणार्थ सांगतो, मी असं चाललो आणि मला 1000-2000 रुपये सापडले तरी माझ्या अपेक्षा पूर्ण होत नाही, मी तृष्ट होत नाही. फरक फक्त अन्नदान असं आहे की माणूस तिथं तृप्त होतो आणि ते तृप्त करण्याचं काम तुम्ही ताईज किचनच्या माध्यमातून ते करताय. ती कशी संकल्पना आपल्याला सुचली?
नाही, या सगळ्याचं मूळ म्हणजे सांगायचं झालं तर हेतू प्रामाणिक हेच मी म्हणेन. कारण की स्पष्ट सांगायचं झालं तर राजकारणात किंवा समाजकारणात लोक येतात ते अनेक वेळा पैशासाठी किंवा फेमसाठी, परंतु आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, आपल्यामुळे काहीतरी चांगलं घडलं पाहिजे, लोकांना अपेक्षित कामं झाली पाहिजेत. म्हणजे मी ज्या वेळेस अमेरिकेतून परत आलो, म्हणजे आजही मी हे सगळं करायची, म्हणजे मी खिशातनं पैसे टाकून हे सगळं सामाजिक एक मॉडेल, सगळं सामाजिक ॲक्टिव्हिटीज करतोय, पण तिथून इथे येत असताना माणसाच्या मनात जेव्हा लांब असतो, अमेरिकेसारख्या देशात असतो, तेव्हा तरुण वयात स्वदेश बघून इन्स्पायर्ड असतो, रंग दे बसंती बघून इन्स्पायर्ड असतो, आणि असं वाटत असतं की आपण जाऊन आता आपल्या देशासाठी काहीतरी करायचं, आपल्या लोकांसाठी ज्यांना काही मिळत नाही अशा पीडित शोषित लोकांसाठी आपण भांडलं पाहिजे, झटलं पाहिजे, त्यांच्या समस्या दूर केल्या पाहिजेत.
आणि या प्रवाहात आल्यानंतर दुर्दैव आहे की अशी इच्छा असून पण, म्हणजे आजही तरुणाईला ते वाटत असेल, पण या प्रवाहात आल्यानंतर असं वाटतं की आता ह्याच्यातून बाहेर गेलेलं आणि तटस्थ राहिलेलं, न्यूट्रल राहिलेलं बरं, की काहीच करायचं नाही. परंतु माझा हेतू होता, कितीही त्रास झाला, काहीही झालं, कशाही पद्धतीने मला वागणूक मिळाली, कितीही अपमान झाला, तरी मी ज्यांना ॲन्सरेबल आहे, माझी बांधिलकी ही माझ्या जनतेशी आहे आणि त्यांच्यासाठी काम करत राहायचं.
खूप छान,
आणि त्याच्याही पुढे जाऊन की एखादी योजना सुरू केली, म्हणजे ताईस किचन ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस ते 3 वर्ष सक्सेसफुली कसं चालेल ह्याचं मॉडेल, म्हणजे किती गहू लागतील, किती तेल लागेल, त्या ठिकाणी किती भाजी लागेल, किती मीठ लागेल, ह्या सगळ्याचं नियोजन करून पुढचे 3 वर्ष हे न थांबता काम चालू राहील अशा पद्धतीचं नियोजन करून ते चालू केलं. कारण अनेक वेळेला कामाची सुरुवात होते परंतु सस्टेन काही होत नाही, काही दिवसांनी ते बंद पडतं, काही दिवसांनी त्याचं स्टॉप होतं, परंतु एकही दिवस सुट्टी न घेता सातत्याने ताईस किचनच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न करतो.
खूप छान. बरेचसेच प्रश्न आपल्याला विचारता येतील, तेवढा थोडासा तेवढा वेळ पण नाही. तुम्ही पिठाची चक्की असेल किंवा तरुणांना उद्योग निर्माण करून दिले, अशा अनेक प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नांना मी जरा एक बगल देऊन एक स्थानिक याच्या प्रश्न विचारतो. तुमच्याकडे ऑप्शन आहे. तुमचा बदलापूरमधील आवडता राजकीय नेता कोण? एक किसन कथोरे, वामनदादा म्हात्रे.
तसे दोघांशी संबंध माझे फार चांगले आहेत, पण अवघड प्रश्न आहे, पण किसन कथोरे
नाही, एक सांगायचं आहे तुम्हाला. ओके, का किसन कथोरे साधारण?
येऊ शकतात आमच्याकडे, असं काही नाहीये, परंतु ती सिनियॉरिटी आहे आणि साधारणतः आता अनेक वर्ष एक जो मुरब्बी राजकारणी आपण म्हणतो त्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे असं मला वाटतं.
ओके, ठीक आहे. दुसरा एक प्रश्न, आवडती महिला राजकारणी? नंबर 1 सुप्रिया सुळे, नंबर 2 प्रियंका दामले.
प्रियंका दामले, आपला सिक्का कायम खणखणीत.
अच्छा, ठीक आहे. आणि मंडळी, बरेचसेच प्रश्न आहेत, परंतु वेळेचं भान ठेवून आपल्याला काही गोष्टी थांबाव्या लागतील. एक शेवटचा प्रश्न, राजकारणात आपल्याला नेमकं काय साध्य करायचं आहे आणि युवा पिढीला आपण काय संदेश द्याल?
साध्य करायचं म्हणजे जास्तीत जास्त लोकांना आपल्या पदाचा, आपल्या पोझिशनचा फायदा हा झाला पाहिजे. आज तुम्हीच सांगितल्याप्रमाणे नगरसेवक म्हणून किंवा नगरपालिकेचा सदस्य म्हणून काम करत असताना त्या ठिकाणी 1.5 लाख पुस्तकांची लायब्ररी असेल, ताईस किचन असेल, गिरणी असेल, जिम असेल, दवाखाना असेल, पॅथॉलॉजी लॅब असेल. आता लवकरच त्या ठिकाणी आम्ही अजून काही म्हणजे इंडोर स्पोर्ट्स सेंटर असेल किंवा महिलांसाठी बचत गटाच्या स्टॉल्स निर्माण करणं असेल, बचत गटाला संधी उपलब्ध करून देणं असेल, या सगळ्या गोष्टी जर एक कॉर्पोरेटर म्हणून गेल्या एक दशकापेक्षा जास्त काळ मी करू शकतो तर त्याचा बेनिफिट हा शहर पातळीवर, राज्य पातळीवर आणि देश पातळीवर जो लाभार्थी आहे तो वाढला पाहिजे. मी जे काम करतोय, जे निस्वार्थ काम करतोय, त्या कामाचा बेनिफिट हा जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी झाला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि तरुणांना आपण ज्या पद्धतीने सांगताय तर नक्कीच मी हा संदेश देईन की अलीकडच्या काळात जे आपण पाहतोय आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा जरा माहिती आहे की हे जे काय ड्रग्ज प्रकरणं आणि हे सगळं हा आपण रोज बघतो, म्हणजे अगदी आम्हाला घरात सुद्धा चॅनल बदलावा लागतो इतक्या पद्धतीचं ब्रेकिंग न्यूजमध्ये अलीकडच्या काळात हे सगळं येतंय.
बरोबर,
तर तरुण पिढीने कुठेतरी आपलं इन्व्हॉल्वमेंट हे चांगल्या कामामध्ये म्हणजे इन्स्पायरिंग गोष्टी केल्या पाहिजेत. हे मला निश्चितपणे वाटतं की आपलं कुठलंही फील्ड असो, मग आपण फोटोग्राफर असलात, एखादे चार्टर्ड अकाउंटंट असलात, काही असलात, परंतु एक दिवस हा माझ्या शहरासाठी हे प्रत्येक तरुणाने विचार केला पाहिजे. त्या ठिकाणी ड्रग्ज वगैरे या सगळ्या गोष्टीचं मागच्या काळामध्ये बदलापूरचं सुद्धा नाव काही ठिकाणी आलं होतं, तर अशा पद्धतीने आपलं बदलापूरचं नाव खराब व्हायला नको ह्याच्यासाठी सगळ्याच तरुण पिढीने त्या ठिकाणी मनावर घेतलं पाहिजे आणि एक दिवस आपल्या शहरासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे आज आपले बदलापूरमध्ये बसले असताना आपण अनेक प्रश्न मागच्या काळांमध्ये आपण पाहिलं की बदलापूर नदीवरची जलपर्णी किंवा काही ठिकाणी कचरा किंवा अनेक ठिकाणी प्लास्टिक किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून काही खड्डे असे जे किंवा उड्डाणपुलावरचे खड्डे, तर या सगळ्याविषयी आज आपण सगळेजण टेक्नोसॅव्ही आहोत. प्रत्येक जण मोबाईल वापरतं, अनेक ठिकाणी तक्रार करू शकतं, अनेक गोष्टी आहेत. या सगळ्या माध्यमातून एक दिवस आहे आपल्या शहरासाठी द्यायचा असं प्रत्येक तरुणाने आपल्या इथे ठरवलं तरी आपण या बदलापूर शहरात खूप मोठा त्या ठिकाणी बदल झालेला बघू शकतो.
खूप छान, खूप छान, खरंच खूप छान. तर आमच्या दर्शक हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये कॅप्टन आशिष दामले रोखठोक या सदरामध्ये उपस्थित राहून आपले बदलापूर या यूट्यूबवर मीडियावर मनमोकळा संवाद साधला, त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. रोखठोकमध्ये आपण लवकरच भेटू पुढील भागात, तेही रोखठोक राजकारण्यांच्या सोबत. तेव्हा बघत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा महाराष्ट्र डिजिटल अर्थात आपले बदलापूर. धन्यवाद.